त्यानंतर खाली जर सॉफ्ट सॉईल सॉफ्ट असेल तर थोडंसं PCC करा 2 ते 3 इंचाचं आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने थप्पी बांधकाम जर तुम्ही केला तर निश्चित काम मजबूत होऊ शकतं आणि कमी खर्चामध्ये होऊ शकतं. तुम्ही आता पाहताय या ठिकाणी हे थप्पी बांधकाम चालू आहे आणि खोदकाम 2 ते 2.5 फूट जमिनीमध्ये करून अशा प्रकारचं चौथऱ्यापर्यंतचं बांधकाम आता होत आलेलं आहे. आणि आतमध्ये आपण माती भराव आणि रबल सोलिंग आणि PCC करणार आहोत आणि त्यानंतर वरती आपण 10 फूट लेवलपर्यंत आपण या ठिकाणी कन्स्ट्रक्शन करणार आहोत. तर कुठलीही रिंग टाकायची गरज नाही, लिंटललासुद्धा रिंग टाकायची काही गरज नाही. आणि त्या ठिकाणी तुम्ही लिंटलमध्ये कडप्पा आणि सी चॅनल जर खिडक्या मोठ्या असतील तर सी चॅनल जर तुम्ही टाकले तर मजबूती येते. तर अशा प्रकारचं हे बांधकाम.